या ग बायांनो, माझ्या घरी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, बसा.
ओ वहिनी, आम्हाला नाही का चहा पाणी?
या के भाऊजी, पण एक आता उखाणा तर घ्यावाच लागेल.
घेऊ की मग, त्यात काय एवढं लाजायचंय?
तुमच्या मित्रांना पण बोलवा.
बर बर, या रे मित्रांनो. ए बाबा, इथे बस.
लय झालं हळद कुंकू आणि चहा पाणी, चला आता उखाणा घेऊया. मीच घेते पहिल्यांदा. वकिलाला असतो कोट, पोलिसाला असते वर्दी, वकिलाला असतो कोट, पोलिसाला असते वर्दी, आम्हा नवरा बायकोची भांडणं बघायला रोज असते दारात गर्दी. घे ग उखाणा.
लग्नात होते जेवण पुरी जामून भात, लग्नात होते जेवण पुरी जामून भात, आमच्या ह्यांना घातली गाढवानं पेकाडात लात.
घे ग उखाणा.
केंद्रात केंद्र सोलापूर केंद्र, केंद्रात केंद्र सोलापूर केंद्र, माझ्या गळ्यात पडला नकट काळा बेंद्र.
घे ग उखाणा.
या घरात येताना ओलांडून आले माप, या घरात येताना ओलांडून आले माप, माझा नवरा म्हणजे उशाखालचा साप.
घे ग उखाणा.
जर्मलच्या ताटात भाकरीचं तुकडं, जर्मलच्या ताटात भाकरीचं तुकडं, घास घालते मुडद्या तोंडकर इकडं.
ये ग साई, तुझं तर नवीन लग्न झालंय ना? घे की उखाणा.
अहो आत्याबाई, मला उखाणा बिखाणा काय सुद्धा घ्यायला येत नाही.
काय बाय, आजकालच्या पोरींना तर काय सुद्धा येत नाही, मग काय येतं तुला?
मला फेसबुकची, युट्यूबची, इंस्टाची रील करता येते.
कर बाय, तुला काय करायचंय ते.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला शिंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नकरेवाली कुठली गाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी जणू राजा फोटो माझा काढ. ओ गौरव भाऊजी घ्या की उखाणा.
घेत
गौरव भाऊजी पुढे या,
घेतो की वहिनी, मी काय लाजतो काय? पीठ संपलं पीठ संपलं म्हणून अंधा म्या दळून, पीठ संपलं पीठ संपलं म्हणून अंधा म्या दळून, दुसरी बायको केली म्हणून पहिली गेली पळून.
ओ अमरीश भाऊजी घ्या की उखाणा.
पुढे या, पुढे या.
सात नंतर येते आठ, आठ नंतर येते नऊ, सात नंतर येते आठ, आठ नंतर येते नऊ. माझ्या बायकोच्या हाताला काहीच नाही चव.
कोणाच्या घरचं जेवतो मग?
राज भाऊजी घ्या की उखाणा.
या पुढे राजभाऊजी, या लाजू नका, या.
सर इथं उभारून म्हणतो नका सर.
बरं घ्या.
मुंबईहून येताना खाल्लं भाकरी बेसन, मुंबईहून येताना खाल्लं भाकरी बेसन, मी माझ्या बायकोमुळे सोडलं तंबाखूचं व्यसन.
गणेश भाऊजी घ्या की उखाणा.
नको.
लयच भाऊजी लाज लागले तर.
चांदीच्या ताटात बदामी पेढा, चांदीच्या ताटात बदामी पेढा, तू माझी म्हैस मी तिचा रेडा.
ओ अमर भाऊजी घ्या की उखाणा.
पुढे या, पुढे.
शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई.
अहो तुमच्या बायकोचं नाव कशाला घेता, उखाणा घ्या की.
उखाणा बिखाणा माझ्या डोक्यात काहीच राहत नाही. शांताबाई शांताबाई शांताबाई.
सोहम भाऊजी घ्या की उखाणा.
घेतो घेतो. पोरीला आवडता चिंचा आणि आवळा, पोरीला आवडता चिंचा आणि आवळा, ती माझी चिमणी मी तिचा कावळा.
छान छान. हा या, छान सुंदर असा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. पाठ करून ठेवा उखाणे.